CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
महसूल आणि वन विभागाच्या जमिनीवरील अतिक्रमणग्रस्त शेतकरी, भूमिहीन शेतकरी यांच्या विविध मागण्यांसाठी भूमिमुक्त मोर्चा व बहुजन मुक्ती मोर्चाच्या वतीने प्रदीप अंभोरे यांच्या नेतृत्वात buldana च्या खामगाव तालुक्यातील आंबेटाकडी चौफुली येथे सत्याग्रह जेल भरो आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. या आंदोलनासाठी जिल्ह्यातील शेकडो शेतकरी रस्त्यावर उतरले होते. मात्र तहसीलदार सुनील पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत आंदोलनकर्त्यांशी चर्चा करून शासनाने त्यांच्या मागण्यासंदर्भात सकारात्मक आश्वासन दिल्याने हे आंदोलन मागे घेण्यात आले होते. यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. यानंतरही मागण्या पूर्ण न झाल्यास येत्या 6 डिसेंबर 2025 रोजी नागपूर विधानसभेवर मोठे सत्याग्रह आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला.
संघटनेच्या वतीनं भूमिहीनांच्या शेतकऱ्यांच्या कर्जमुक्ती, त्यांच्या जमिनीचे पट्टे, त्यांच्या घरकुलाला 2.5 लाख रुपयाची मुभा आणि इतर ज्या सामाजिक न्यायाचे जे प्रश्न आहेत त्यांच्या प्रश्नासाठी आज संघटनेच्या वतीनं हा या ठिकाणी जेल भरो सत्याग्रह आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं होतं. प्रशासनाच्या वतीनं वन विभाग, महसूल विभाग, पंचायत समिती विभागाचे संबंधित सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित येऊन त्यांनी दिलेले आश्वासन आणि या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात येऊ नये म्हणून आज या ठिकाणी जेल भरो सत्याग्रह आंदोलन जे काही संभव होणार होतं, हे आंदोलन या ठिकाणी आम्ही पूर्णपणे यशस्वी केलेलं आहे. त्यामुळं सरकारला आमचा इशारा आहे की जर काही या निवेदनातील मागण्यांची पूर्तता राज्य सरकारनं जर केली नाही तर येत्या 10 डिसेंबरला नागपूर विधानसभेवर तीव्र स्वरूपाचं सत्याग्रह आंदोलन करण्यात येईल.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.